महाराजांचा.
महाराष्ट्रालाच नव्हे तर भारताला घडवलं माझ्या मित्रांनो. शिवछत्रपती सोळा नो एकोणीस नोव्हेंबर तीस मध्ये जन्माला आले आणि ऐंशी मध्ये सोळाशे ऐंशी मध्ये त्यांचं निधन झालं. याच एप्रिल महिन्यात एप्रिल महिन्यामध्ये त्यांचं निधन झालं माझ्या मित्रांनो. याच एप्रिल महिन्यात काही अंतराने डॉक्टर बाबासाहेबांचा जन्म झाला आणि या दोन महामानवांना अख्खा देश घडवला माझ्या मित्रांनो.
भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छात्रवीर स्वराज्य रक्षक छत्रपती शंभूराजे की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. साऊथ सेंट्रल रेल्वे मजदूर युनियन तथा शंभूराजे मित्र मंडळ आणि अ, परतूर अ, शिवजयंती सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती परतूर या सर्वांच्या संयुक्त विद्यमानं आज अ, परतूर रेल्वे स्टेशन येथे अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा अ, फोटो या ठिकाणी या फोटोची अ, आवरण या ठिकाणी करण्यात आलं. सर्व अ, शिवप्रेमी या प्रसंगी या ठिकाणी इथे उपस्थित आहेत. अ, आपण या अ, मागची जी काही अ, पार्श्वभूमी आहे ती जाणून घेऊया. सर, काय सांगाल?
सर्व हा छत्रपती ग्रुप गेल्या तीन वर्षापासून स्टेशनमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाचा जो काही पूर्णाकृती जी प्रतिमा आहे ती लावण्यासाठी प्रयत्नरत होता. त्या सर्वांनी दोन तीन वर्षामध्ये यावर्षी त्यांना लिगल परमिशन मिळून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा हा पूर्णाकृती प्रतिमा या ठिकाणी उभी करता आली, तिचं अनावरण करता आलं. आज तीनशे चौऱ्याण्णव्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हा योग या ठिकाणी आलेला आहे. आपण सर्व या तरुणांसाठी जोरदार टाळ्या वाजवूया, कारण बराच वेळ देऊन या तरुणांनी हे सर्व काम केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं करावं तितकं कौतुक कमी आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आपल्या डोळ्यासमोर असला म्हणजे माणूस नाउमेद होत नाही, निराश होय होत नाही, वैफल्यग्रस्त होत नाही. जेव्हा पुरंदरचा तह झाला ही आठवण आपल्या डोळ्यासमोर असली पाहिजे, डोक्यात असली पाहिजे. पुरंदरचा तह झाला तेव्हा जवळपास मिळवलेलं स्वराज्य गेलं की काय असं वाटत होतं.
एवढे मोठे किल्ले गेल्यानंतर, चार लक्ष होनाचा प्रदेश गेल्यानंतर आणि स्वतःचा मुलगा, आठ वर्षाचा मुलगा शंभूराजे जयसिंगाकडे जामीन ठेवल्यानंतर स्वराज्य संपलंय असं ज्यांना वाटत होतं त्यांनी अवघ्या दोन चार वर्षामध्ये पुन्हा तितक्याच जोमानं, तितक्याच ताकदीनं, तितक्याच उत्साहानं, तितक्याच स्फूर्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशेपेक्षा जास्त किल्ले घेतले. हा इतिहास आमच्यासाठी प्रेरणादायी आहे आणि तो राज्याभिषेक सोहळा झाला. तो सोहळा यासाठी प्रेरणादायी आहे की बहुजन समाजातील अठरा पगड जातीतील प्रत्येक तरुणाच्या डोळ्यासमोर हा इतिहास असला पाहिजे.
सर्वांना शिवजयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आज परतूर येथे रेल्वे स्टेशनवरती शंभूराजे मित्रमंडळातर्फे सात वर्षापासून त्यांच्या अथक प्रयत्नानंतर आज पूर्ण पूर्णाकृती अशा फोटोचं अनावरण करण्यात आले. त्याबद्दल त्या टीमचं त्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद करतो. त्यांनी खूप दिवसापासून, खूप वर्षापासून ही मेहनत करून या गोष्ट हे करून दाखवले. त्यांच्याबद्दल त्यांना सर्वांना मी शुभेच्छा देतो. थांबतो.
आज तीनशे चौऱ्याण्णव शिवजयंतीनिमित्त जे आज आपल्या मुलांनी करून दाखवलं आहे, मला तर सार्थ अभिनंदन झाला की कधीतरी स्टेशनला आल्यानंतर अशी छाती माझी फुगून निघणार की पहिल्यांदा मी शिवछत्रपती महाराजांचा फोटो रेल्वे स्टेशनला पहिल्यांदा पाहिला आहे. या मित्रमंडळीचं मी खूप खूप मनापासून स्वागत करतो आणि त्यांना सहकार्य ज्यांनी बी केलं असन, अधिकारी त्यांच्या रेल्वे स्टेशनचे जे लोक असतील त्यांनी असतील, त्यांचं बी खूप खूप अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की.
इस वक्त हम भाई परतूर के रेलवे स्टेशन पर यहाँ के स्टेशन इंचार्ज श्रीमान अमरदीप जी है हमारे साथ. यहाँ पर आज छत्रपति शिवाजी महाराज की फ़ोटो का अनावरण किया गया, उस संदर्भ में बातचीत करने हम आए. सर, क्या बताएंगे?
अच्छा है, सब सबका सौहार्दपूर्ण आना जाना लगा रहता है पब्लिक का यहाँ पर, और इससे हम लोग को भी कोई दिक्कत नहीं होता, बल्कि सपोर्ट ही मिलता है। और और जो भी महापुरुष है उनके आदर्श पर चलने का लोग को एक रहता है कि हम उसके आदर्श से चलें, उनको फॉलो करें और उनके जैसा तो नहीं, उनका एक परसेंट भी कम से कम बने तो हम लोग के लिए बहुत पुण्य का काम होगा।
जी.